मंडळी, सोशल मीडियामध्ये आजकाल काही लोकांनी वेगवेगळी नावं द्यायला सुरुवात केली आहे. म्हणजे कोणी भक्त असतं, कोणी अंधभक्त असतं, कोणी मंद भक्त असतं, कोणी चमचे असतं, कोणी गुलाम असतं, कोणी लाळघोटे असतं, तर कोणी काय असतं. सोशल मीडियातले वेगवेगळ्या विचारधारेचे मंडळी एकमेकांच्यासाठी हा शब्द वापरत असतात. म्हणजे भक्त, मंदभक्त, गुलाम, चमचे अशी वेगवेगळ्या शब्दांचा वापर चालू असतो. आता वस्तू, वृत्ती कोणत्या शिल्लक राहिल्या नाही ज्याची नाव वापरायला पाहिजे. मला पत्रकारांच्या मध्ये दडलेल्या लाळघोट्या कार्यकर्त्यांच्या विषयी बोलायचं आहे. लाळघोटे, निर्बुद्ध अशा कार्यकर्त्यांच्या विषयी बोलायचं आहे. ज्यांच्या मनात अशी काही स्वप्न येतात ना, म्हणजे खयाली पुलाव ज्याला म्हणतात. आता काय मला अं, तांदूळ मिळणार आहे, मग तांदूळ मी दम बिर्याणी लावेल, त्यात चिकन टाकेल, त्यात मटण टाकेल, मग जमलं तर व्हेज करीन, मग मग मी छान शिजेल आणि मग मस्तपैकी ताव मारेल, दोन चार मित्रांना बोलवेल, त्यांच्यासोबत खाईल. खयाली पुलाव बस शिजवत राहायचा, शिजवत राहायचा, पुलाव काय शिजत नाही, यांचं पोट काय भरत नाही. पण बातम्या अशा मस्त शिजवायच्या ना, बिरबल की खिचडी सारख्या. म्हणजे एवढ्या उंचावर टांगलेलं मडकं, त्याच्या खाली कुठतरी पंधरा वीस फुटावर लावलेली आग, कशी आग तिथपर्यंत पोहोचणार आहे, धग पोहोचणार आहे आणि ती शिजणार आहे मला माहित नाही. फार नमनाला गडाभर तेल न घालता विषयावर येतो. अ काय दोन चार बातम्या जबरदस्त चालल्यात ना आजकाल. एक ताजी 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 खिचडी आहे आणि ती खिचडी काय आहे म्हणे अजित पवार आणि शरद पवार एकत्रित येणार, मध्यस्थ म्हणून रोहित पवार काम करतायत, माहिती सूत्रांच्या हवाल्यानं. अजित पवारांना विचारलं तुम्ही एकत्र येणार का? अजित पवार म्हणाले अहो कौटुंबिक कार्यक्रम म्हणल्यावर आम्ही एकत्रित येणारच, घर आहे आमचं. पण न यायला काय झालं? शरद पवार अजित पवारांचे काका, एखाद्या साखरपुड्यात, लग्नात, वाढदिवसाला, दिवाळीत, महालक्ष्म्याला एकत्र येणार की नाही? आले की दिसले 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 दिसले. जंगलातला बिबट्या गावात दिसल्यासारखी बोंब हे पत्रकार मारतात आणि दिसलं दिसलं दिसलं, एकत्र दिसले एकत्र दिसले. आता एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे. मला एक प्रश्न पडलाय, इज्जत कोणाची काढताय? म्हणजे भीती कुणाला दाखवताय हा भाग नंतरचा, इज्जत कोणाची काढताय, अजित पवार का शरद पवार?
म्हणजे शरद पवारला कळलंय की आता अजित पवारच्या सोबत गेल्याशिवाय काहीच खरं नाही. म्हणजे आपले दहा आमदा दस का दम काही उपयोगाचा नाहीये, काहीच उपयोगाचा नाहीये. पुन्हा एखादा खासदार राज्यसभेवर आपल्या मर्जीतला पाठवायचा असेल तर अजित पवारांना सोबत घेतलं पाहिजे. अजित पवार आज सगळ्या खात्याचे वेगवेगळी चांगली चांगली खाती जी शरद पवारांच्या संस्था जगतात त्याच्यावर जाऊन बसलेले आहेत. सगळे माणसं निघून चालले आहेत. रोज दोन चार दोन चार प्रवेश अजित पवारांच्याकडून, दोन चार प्रवेश भाजपात चालले आहेत. तिकडे प्रचंड भरती चालू आहे आणि शरद पवार एकटे आपले लेक माझी सांगाती म्हणत बसलेत, माफ करा लोक माझे सांगाती म्हणत. मग अशा वेळी शरद पवारांचा नाईलाज झालाय आणि मजबुरीतून पवार तिकडे चाललेत अशी खबर चालवायची की काय? काही खबर, काही बातमी होणार आहे नाही होणार आहे, विचारलंय आपण शरद पवारांना विचारलंय जमतंय का बाबा, कधी आहे असं नाही. त्याच्या आधी एक चालली होती, म्हणजे एकाचा ज्वर कमी व्हायच्या आत दुसरी खबर काढायची. त्या बिचाऱ्या दुसऱ्या खबरे पहिल्या खबरेचा कबर झाली तिची, त्या खबरेची कबर होऊन गेली. ती खबर म्हणजे राज आणि उद्धव एकत्र येणार. अरे आमच्या का कानात बिड्या आहेत का बगलच रेडो आहे का धोतरावर इन करून फिरतो आम्ही? हा, राज ठाकरेने उद्धव ठाकरेंना तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा म्हणून घेतल्यावर यांच्या मोत्याच्या गळा माळा काँग्रेसच्या गळ्यात शोभतील का? यांचं एकत्रीकरण काँग्रेसला स्वीकारता येईल का? काँग्रेस यांना मविआत ठेवेल का? राज ठाकरे पक्के मराठी, राज ठाकरे पक्के हिंदू, हिंदुत्व आणि मराठी हा मुद्दा त्यांनी उद्धव ठाकरेंना कसं बसं कन्व्हर्ट करून घेतलंय. उद्धव ठाकरेंचा काय बाप्तिस्मा केलाय का काय केलाय मला माहित नाही, म्हणजे माहित नाही मला, म्हणजे उगी आपलं ते त्याच्याविषयी आपण फार बोलू नये. त्यांना बिचारायला कसं बसं कन्व्हर्ट करून थोडा लिबरल केलाय. आता राज ठाकरेंना करायचं आणि राज ठाकरे लिबरल होऊन तिकडे जातील. राज ठाकरे लिबरल झाले तर मराठी आणि हिंदू मतं राज ठाकरेंना मिळतील का? म्हणजे आधीच आपले खायचे वांदे राज ठाकरेंचे, मतं मिळालीच किती, एक हाती सत्ता पण मिळाली नाही या वेळेला, आधीच मतं घसरली, त्यात पुन्हा हिंदुत्वही सोडलं आणि मराठीचाही मुद्दा सोडला काँग्रेसनं स्वीकारावं म्हणून, तर राज ठाकरेंच्या हातात काय उडेल? गाढवही गेलं ब्रह्मचर्य गेलं असं म्हणायची पाळी येईल की नाही? काँग्रेसची दलित आणि मुस्लिम मतं काँग्रेसच्या मागं Mumbai त म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुकीत राहतील का? तेही नाही राहणार. मग यांचं एकत्रीकरण काँग्रेसला पटणार नाही. शरद पवारांचा विचार करतो कोण हो? करतो कोण? Mumbai त काय राहिलंय शरद पवारांचं म्हणून त्यांचा विचार लोक करतील? Mumbai त शरद पवारांचे कार्यकर्ते एक दोन होते तेवढे उरले नाहीत, त्यामुळे त्यांना विचारात घेण्याची गरज नाही. नाहीतरी संजय राऊत त्यांच्यावर बऱ्याच वेळेला बोलत राहतात.
त्यामुळं काँग्रेसला कोणी विचार, राष्ट्रवादीला कोणी विचारणार नाही. काँग्रेसचं मत विचारात घ्यायचं का नाही? नाही घेतलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकटे पडतील. एकट्या पडलेल्या राज आणि उद्धवना ही निवडणूक चालवणं सोपं होईल का? मग ही खबर कोण पसरवली आहे? माझा अंदाज आहे भाजपनं पसरवली आहे. कारण भाजपनं पसरवल्यामुळं भाजपचा फायदा होणार आहे. आपोआप उबाठाला काँग्रेस जी पी एल करेल. या जी पी एल नंतर उबाठा एकत्र एकटे उरतील, त्यांच्यासोबत राज जाऊन मिळतील. राज आणि उबाठा मिळून ही निवडणूक लढतील. जे काही भाजपवर रुसलेले, फुगलेले, नाराज झालेले आहेत ते यांच्याकडे जातील. त्यामुळे काँग्रेसकडे जायचा प्रश्न नाही. शत्रू क्षीण शत्रू अजून क्षीण होईल. त्यामुळे या दोघांचं मस्त चाललंय आमचं होईल. सगळ्यात मोठी गोष्ट, उद्धव ठाकरेंच्या गुळुमुळू गुळुमुळू कारभाराला कंटाळलेला शिव उबाठा सेनेचा जो उरलेला सैनिक आहे, शिल्लक सैनिक, त्याला राजसारखा जरा खंबीर नेता मिळेल. म्हणजे उबाठाच्या नेतृत्वाचं काय होईल तुम्हाला कल्पना आहे. राज ठाकरे आपोआप मोठे नेते होतील. राज ठाकरे मोठे झाल्यावर भाजपच्या सोबत घेणं अवघड नाही आहे. उबाठाच्या राजकारणाची कबर वसविण्यासाठीच ही खबर चालली आहे की काय, एवढा साधा प्रश्न मला पडतोय. तुम्हाला काय वाटतंय? भाजपच्या नीतीला बळी पडलेत का, की यांचीच नीती इतकी बोगस आहे की हेच उबाठाची कबर खोदायला निघालेत, राज ठाकरेंचं वाटोळं करायला निघालेत? अजित पवारांच्या मध्ये मध्यस्थी म्हणे रोहित पवार करतायत. अरे कोण करील? आपल्या हातानं आपली कोणी खोदत असतं का? बर, तुम्ही सांगितलेल्या या आधीच्या खबरा किती खऱ्या झाल्यात? हे राज ठाकरेच्या पक्षात शिंदेचा पक्ष विलीन करायला निघाले होते. शिंदेचा आणि ठाकरेचं जमणार आहे अशाही खबरा दिल्या होत्या. राज ठाकरे, अजित पवार आता मुख्यमंत्री होणार, फडणवीसांनाच काढून टाकणार अशाही खबरा दिल्या होत्या. शिंदे बाहेर पडण्याच्या तयारीत अशाही खबरा दिल्या होत्या. तुमची कोणती खबर खरी होते म्हणून या खबरेला खरं धरा. मीडियाला या अशा खबरा पुरवण्याची, पेरण्याची सवय लागली आहे, कारण ही लाळघोटी बनली आहे. पहिल्या मुद्द्यावर येतो. मालकानं टाकलेली हडकं चघळली की त्यानंतर मालकाच्या माग हातभर जीभ बाहेर काढून, ते एच एम व्ही होता, हे एच एम व्ही नाही उरले आता, हे हे त्या मालकाच्या पुढे लाळघोटे बनलेत. लाळघोटे. जेवढी जास्त लाळ गळेल तेवढा प्रामाणिक असं वाटण्याची शक्यता आहे. ती गोष्ट माहिती आहे ना तुम्हाला? एकदा एक कुत्रं गाडीच्या मागं भुंकत भुंकत लांब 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 गेलं. गाडी गेली निघून, कुत्रा आलं वापस. बाकी कुत्रे बसले होते. ते म्हणले काऊन रे, काऊन पळत होता? ते म्हणला उगच पळत होतो का? ते म्हणले का पळत होता पण एवढी हातभर जीभ बाहेर आली, पटापटा लाळ गळायला लागली, तुला दम धरवना, तुझ्याच्यानं श्वास नीट घेता येईना, पळालता का? ते जरा दम खाल्लं, म्हणला उगच पळत होतो का, गाडी दामटून आलो.
गाडी जाणार होती, कुत्रं उगच पळालं. तसं या खबरा दाखवण्याच्या नादामध्ये, मी राजकारणाला दिशा देतो याच्या नादामध्ये हे सगळं नाटक जे चाललंय ना ते मीडियाचं गाडी मागं धावणाऱ्या कुत्र्यासारखं चाललंय, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार.